Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
शिरोळ हरोली खून प्रकरणातील आरोपीस 5 तासांत बेड्या. कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची यशस्वी कारवाई. शिरोळ तालुक्यातील हिरोली येथे घडलेल्या खुनाच्या गुन्ह्यात स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने अवघ्या 5 तासांत आरोपीस ताब्यात घेऊन जलद कारवाई केली. दिनांक 19 मे 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता विजय एकनाथ मुगुलखोडे हे पाण्याचा हॉल चालू करत असताना ऋषिकेश उर्फ बाळ्या गोपाळ गुजरे, वय 22, राहणार माळभाग, हरोली याने हॉल बंद केला. यामुळे दोघांमध्ये वाद झाला व गुजरे याने तुला बघून घेतो अशी धमकी दिली. यानंतर विजय मुगुलखोडे व त्यांचा मित्र कुलदीप कांबळे त्यास जाब विचारण्यासाठी गेले असता आरोपी ऋषिकेश गुजरे याने धारदार शस्त्राने दोघांवर वार केले. या हल्ल्यात विजय मुगुलखोडे यांचा मृत्यू झाला, तर कुलदीप कांबळे हे गंभीर जखमी झाले. या प्रकरणी शिरोळ पोलीस ठाण्यात खुनाचा व खुनाचा प्रयत्न अशा कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आला. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन कोल्हापूर जिल्हा पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या आदेशानुसार पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या नेतृत्वाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पथक तयार करण्यात आले. तांत्रिक माहिती व गुप्त बातमीदाराच्या मदतीने पथकाने शेडशाळ येथे सापळा रचत आरोपी ऋषिकेश गुजरे याला अवघ्या 5 तासांत अटक केली. चौकशीत त्याने गुन्ह्याची कबुली दिली असून पुढील तपासासाठी त्यास शिरोळ पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.